मारे त्याच्या हे तुझं चालवणं सायकल. तर हे निम्म्या वाटत घेऊन येताना बरोबर याचा कंडकाच नाही झाला.
चिमणे, तुला सायकल घ्यायची आहे?
होय.
होय, कशाला पाहिजे सायकल तुला?
अडकल्यास की.
चालवायला.
हा, चालवायला.
अरे साय सायकल कोण घेऊन दिले तुला?
आजी.
आजी आजा.
आजी आजोबा तिला सायकल घेऊन द्यायला लागल्यात. मग आता सायकल पसंत करायला चाललोय आम्ही.
हम्म.
लगेच तर काय मिळणार नाही.
हे आहेत आमच्या मम्मी. मम्मी हाय करा.
<laughs> ये बाई,
बरं नमस्कार करा. हाय राहू दे, नमस्कार करा.
त्यांना आवडत नाही.
त्या जरा कॅमेऱ्यासमोर येत नाहीत शक्यतो, त्यामुळे त्यांना जरा अवघडल्यासारखं होते. मग मम्मी आणि पप्पा सायकल घेणार आहेत. तर सायकल चूज करताना बघू, परीने एक सांगितल्या, ती जर आम्हाला आवडली तर बघू, नाहीतर मग आमच्या चॉईस. सांगलीत एवढी गर्दी झाल्या, गाड्या बघा, गाड्या लावायला जागा नाही आहे. त्यामुळे आता तो गेलाय तिकडे, गाडी लावायला गेलाय आणि आम्ही इथं सायकलच्या दुकानासमोर उभा आहे. परीला ही सायकल आवडल्या, <laughs> पण ती तिच्या मापाची नाही आहे, तिला झेपायची पण नाही. कुठली सायकल पाहिजे तुला? कुठली पाहिजे सायकल? ही पाहिजे? झेपत्या का तुला?
मी सगळ्या प्रकारच्या सायकल चालवून बघ.
सगळ्या प्रकारचे चालवल्यास.
मग
आणि टिकली कुठे आहे? पडली?
पडली.
Very good. गणेशची वाट बघत तर आम्ही थांबलोय आता. सो गणेश कधी येतोय बघू. गणेश आलेला आहे. किती वेळ रे? किती वेळ?
अरे पार्किंगला जागा नाही अरे काय करू.
हा, परीला ही पाहिजे.
कुठले
तिला म्हणलं झेपायची काय सायकल? बरं मी काय म्हणालोय, ह्यातले कलर वगैरे आहेत की बघा का, हे पण चांगलं.
असले नको, असं स्पोर्ट्स मध्ये आहे ना, पण बारीक टायर बारीक असतात.
अकरा हजार पर्यंत.
मग हे किती?
हे कुठे म्हणालय मी मग?
हे अशी नको, हे जरा लेडीजच जाते रे.
हा,
मला बॉटल असलेली पाहिजे.
हे तर तिला बरं पडेल ना, तुझे नळीलाही वर आहे गणेश.
कशामध्ये रे? असू दे की, अरे याची हाईट वाढत्या.
मला बॉटल असलेली पाहिजे.
बॉटल असलेली पाहिजे घरात, टोटल ठीक आहे, त्यातली एक देतो तुला, चल.
नाही
बर आवरा गाडी ह्याच्या बाहेर आहे.
चला की बर चला, कुठली घ्यायची सांग.
बाबा, बॉटल बॉटल असलेली.
हॅलो, कलर छान
हा,
तू पण
ते ते कलर आहेत ना नंतर नंतर गणेश, ब्लॅक कलर किंवा व्हाईट कलर, दोनच कलर असे असतात की
याला मेंटेनन्स असतो ग,
ग्रे कलर.
का.
छान दिसतं रे तुझे. सांगायला काहीतरी युनिक कलर घ्यायचे, तेच तेच कलर काय घ्यायचे.
हा, हे पण छान कलर आहे.
मस्त आहे. ग्रे आहे यो.
मला हे सगळं आवडले गणेश, काय फक्त चाका आवडली ना.
ते नाही, मस्त आहे.
सेमच आहेत, लय मोठे आहेत खरं चाक.
नाही मस्त, मला आवडलं. काहीतरी युनिक आहे जरा कलर कॉम्बिनेशन. त्याची काय गोल्डन आहे ही सेम मॉडेल सेम आहे,
कुठले? हे काय वाटलं? हे आणि हे सेम आहे, कलर चेंज आहे.
काय वाढलं?
हे सायकलीचं काय झालं म्हणलं?
हे आणि सेम आहे, कलर दाखवायला जरा थोडाफार फरक आहे.
नाही नाही, मॉडेल वेगवेगळे सगळे, मॉडेल वेगवेगळे.
हा फेअर फरक आहे.
हा दहा हजार, हे नऊ हजार.
बर, फायनल करा.
त्याच्यापेक्षा हे कलर थोडे चांगले आहेत त्याच्यापेक्षा.
बरं, ह्यातला फरक काय म्हणजे बेटर?
कंपनीत फरक आहे पहिलीच गोष्ट.
मग काय कमी बिमी काय डिस्काउंट डिस्काउंट नाही काय?
डिस्काउंट देतील.
हे काय आहे?
काय रिफ्लेक्टर
रिफ्लेक्ट. हे कलर क्वालिटी पण लगेच लक्षात येते.
हा भारी वाटायलाय कलर.
मॅट फिनिशिंग जरा चांगलं वाटतं.
ह्याच्यामध्ये हा येणार नाही काय कलर?
कशामध्ये नाही, याच्यामध्ये हा एक कलर आहे आणि समोर लावलेला तो आहे.
ह्याच्यामध्ये
तो पण मला लय आवडला तो.
याच्यामध्ये त्याच्यामध्ये
ह्याच्यामध्ये कलर म्हणते मी. खरं त्याचा कलर आवडला नाही मला.
पण ठीक आहे, फायनल करा.
ब्लॅक, रेड आणि हा एक, तीन कलर आहेत त्याच्यामध्ये.
बरं मला सांगा होय.
अं?
तर मित्रांनो, सायकल ठरवून झालेली आहे आणि चार वाजता त्यांनी बोलवले. चार वाजेपर्यंत त्यांनी असेंबल करून ठेवतो बोलल्यात. आणि खरं प्रॉब्लेम असा आहे की मला जायला काही नाही आहे. जर फोर व्हीलरनं जायचं म्हटलं तर पूनमला गाडी येत नाही, येताना सायकल कोण घेऊन येणार? आणि मोपेडनं जायचं म्हटलं तर मोपेडचं सायलेन्सर तुटले आणि मोठी गाडी सध्या बंद आहे. तर मग अवघड झाले. मोठी गाडी पण रिपेअर टाकायची आहे. म्हणजे काय झालं माहिती आहे का, एवढ्या धावपळीच्या ह्याच्यात नेमकं काय करायचं तेच लक्षात येण्यात आले, एवढं असं हे झाले. त्यामुळे आता पहिला मोपेडच्या सायलेन्सर तुटले ती गाडी रिपेअर करायला जाणार, रिपेअर करणार, मग घरी येणार आणि मग पूनमला घेऊन जाणार. कारण मोपेडच गाडी चालवू शकते ना ती येताना, आणि सायकल मी काय घेऊन येऊ शकतो. सांगण्याचा मुद्दा असा आहे की परी सायकलसाठी खूप मागं लागलेली आणि मी तिला टोलवत होतो. कारण कसं आहे, सहसा मुलांना मागितल्या मागितल्या गोष्ट कोणतीच द्यायची नाही, कारण त्या वस्तूची किंमत राहत नाही. त्यासाठी हा माझा रूल आहे की मागितल्या मागितल्या मी काहीही देत नाही. पूनम थोडी करते जरा अशी दे दे करते, पण नाही, रूल म्हणजे रूल, हे की नाही. मुलांना त्या वस्तूची त्या गोष्टीची किंमत कळायला पाहिजे, हे की नाही, बरोबर आहे की नाही? यावर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समधून सांगायचं मला.
आमचा गावाला जायचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, कारण परीची सायकल बघण्यातच फार वेळ गेला आमचा. त्यामुळं कॅन्सल केला प्लॅन. जाणार कधी, परत येणार कधी, त्यामुळं जाऊ दे. जेवढं सकाळ सकाळी जाईल तेवढं बरं वाटत असते, पण आता खूपच लेट झाला, त्यामुळं प्लॅनच कॅन्सल केला. गाडीचं सायलेन्सर तुटले. कसं काय तुटले गणेश? <laughs>
स्पीड ब्रेकर होते, नट शोरूमवाल्या नट घातली नव्हती त्याला.
हा, सर्व्हिसिंगला टाकलेलं शोरूमला नट घातली नाही, त्यामुळं सायलेन्सर तुटले.
गाडी विकूपर्यंत गोड बोलतात आणि सर्व्हिसिंगला त्यांच्या आहे.
होय, सर्व्हिसिंगला दमवतात. <laughs>
तर हे निम्म्या वाटत घेऊन येताना बरोबर ह्याचा कंडकाच नाही झाला. बरोबर बाई, ह्या इथनं तुटले हे. शोरूमवाल्याने ह्या इथलं नट बसवलं नव्हतं बहुतेक, त्यामुळे हे हलून हलून पडलेलं आहे. बघा आता मिस्त्री काय जुगाड करतात ते.
हा, हे बघा आमचे बाबा मला सायकल घेतल्या त्यांनी स्वतः चालवायला.
हे लय मा असं लय टेकवायचं नाही मला.
तर आमचे बाबा माझ्या सायकलसाठी फेडे घेतात. बघा माझे बाबा कसे हिरो सारखे दिसतात. अरे.
हिरो का फेगडा? फेगडा हिरो. What hero.
O hero, असं का चालवायला? ओ हिरो, अ, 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 अ.
वापस दिखाओ, वापस दिखाओ. हा,
दमला काय? हो
सवय नाही बेला सायकल की सायकल चालवणं किती महत्वाचं आहे हे आज आज कळतंय मला.
मग
चेष्टा नाही सायकल चालवायची.
नाही दमलास ना? आणि लई वर्षातून चालवालास, लई लई जणांनी तुझी बॅग बघितलीस.
चड्डी चड्डी बघितली?
पुढे ये बघू.
चड्डी दिसत नाही रे. हे काय रे, पुढे चालवतीस काय?
नाही. दे की
हा, तुला व्हिडिओ कर, व्हिडिओ.
आता आमची मम्मी चालवणार.
इथनं सुरुवात आमची. जर स्टँड काढायचं आहे.
वा,
त्याच्या मारे त्याच्या हे तुझं चालवणं सायकल. हे सीट लय वर आहे, जरा खाली करू काय?
खाली कर. हा
आमची सिस्टीम लय भारी आहे शीटची.
मस्त काय
मस्त थांब. म्हणजे हँडल काय वेगळंच आहे असं.
अगं वरती पॅन्डल ते वरती कर.
स्पोर्ट्स आहे. चल चल धन्नो, घेऊन पडायची.
चल, आपली आपली गाडी बरी
काय अवघड आहे. यो, मम्मी चालतच नाही रे.
येत्या. लई वर्षात घ्यायला त्यामुळे जरा
हायटेड हो मम्मी जरा.
अजून हायटेड हो.
मग माझ्यापेक्षा पण हायटेड.
हा बहुतेक हवा नाही येणार, मग खाली चालल्या वाटतं.
चालवायला दमवायला नाही.
मग तिथं बघशील बघशील का नाही मग तिथं?
हवा मारला नाही त्याने येड्यानं. मला वाटलं काहीतरी चालवताना हे नाही, पुढं पण कमीच आहे.
इथे कुठे तर मिळते का बघ ना हवा मारायला.
हा आता कुठलं
मी.
आपल्यात ते पंप आहे ना, दिला काय?
हा, घरात नाही तो. हे ना.
हो.